Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024. Laghukatha शीर्षक ब्रह्मदेवाची गाठ. लेखिका मनीषा लिमये, नागपूर. आई बाबा कालच समीरशी शिवानीचं लग्न ठरवून आले होते. खूपच आनंदात होते दोघंही. 15 दिवसांनी समीर अमेरिकेला जाणार होता. त्या घाईने लग्नाची तारीख व मुहूर्त लगेच 8 दिवसानंतरचा काढला होता आणि त्या दृष्टीने आईबाबांची धावपळ सुरू झाली होती. शिवानीला लग्नच करायचं नव्हतं, पण आईने खूप समजावलं, बेटा लग्नाच्या गाठी हा ब्रह्मदेवच बांधून पाठवतो, आपल्या हातात काही नसतं गं. समीरशी लग्न ठरल्यावर तिला शेखरची तीव्रतेनं आठवण झाली. त्याच्या आठवणीनं ती बेचैन झाली. आई, मी जरा बाहेर जाऊन येते असं आईला सांगून ती तडक निघाली ती गावातील तळ्याकडे. याच तळ्यावर तिनं आणि शेखरनं लग्नाच्या आणाभाका घेतल्या होत्या. त्यांचं लग्न 2 दिवसावर आलं होतं आणि एका घाटात शेखरच्या गाडीचा अपघात झाला होता. 6 महिने झाले होते. अपघातानंतर न तो मिळाला होता न त्याचे शव. शिवानीला शेखरची प्रतीक्षा असली तरी घरी समीरशी विवाहासाठी पाठपुरावा होत होता. शेखर सोडून दुसऱ्या कोणाशी विवाह? छे, कल्पनाही करवत नाही. पण किती दिवस टाळणार लग्न? लहान बहीण आहे लग्नाची. काय करावं, काय करावं? शेखर की समीर, प्रेम की कर्तव्य? ह्या विचारातच तिने एक छोटासा दगड तळ्यातील पाण्यात भिरकावला. अगदी त्याच वेळी पाण्यात उठलेल्या तरंगांमुळे त्यात पडलेले एक प्रतिबिंब हलले. कोण? तिने मागे वळून पाहिले आणि तिला धक्काच बसला. शेखर, शेखर तू केव्हा कधी आलास? इतक्या दिवसांनी अचानक त्याला पाहून शिवानी गोंधळून गेली. शेखरनेच सुरुवात केली. शिवानी, पाहिलंस, प्रेम हे अमर असतं. त्या मोठ्या ॲक्सिडेंटमध्ये मी कसा कुठे फेकल्या गेलो मला काही कळलं नाही बघ. आणि एक साधू देवदूतासारखा माझ्या मदतीला धावून आला. 4 महिने मी त्याच्याबरोबर त्याच्या आश्रमात होतो. डोक्याला मार बसल्यामुळे माझी स्मृती गेली होती म्हणे. माझं नाव गाव मला काहीच आठवत नव्हतं. पण जंगलातून जडीबुटी आणून तो माझ्यावर माझी स्मृती परत आणण्याकरता सतत उपचार करत राहिला. आणि मला हळूहळू सर्व आठवू लागलं. शिवानी, शिवानी, तू इथेच भेटशील याची खात्री होती मला. ए राणी, आता लवकरात लवकरच आपण लग्नाचा बार उडवायचा बरं का.
शेखर सगळं एका दमात बोलून गेला. शिवानी सुन्न होऊन त्याच्याकडे नुसती पाहत होती. ए, बोल ना काहीतरी, शेखर उत्तरला. शिवानीला हा धक्का सुखद आहे की दुःखद आहे हेच कळेना. खूप उशीर झाला शेखर, खूप उशीर झाला. आलेला हुंदका ओठात दाबून ती तिथून तडक निघून गेली. घरी येऊन तिनं आईबाबांना सर्व सांगितलं आणि समीरलाही बोलावून घेतलं आणि एखाद्या मित्राजवळ आपली घालमेल आणि व्यथा सांगावी तशी खूप रडली त्याच्यासमोर. समीर स्तब्ध होऊन सर्व ऐकत होता आणि लगेच सावरून म्हणाला, ठीक आहे, काळजी करू नकोस, लग्न ठरलेल्या मुहूर्तावरच होईल. आणि तडक निघून गेला. घरातले सारे टेन्शनमध्ये होते. लग्नाच्या दिवशी समीरच्या जागी मुंडावळ्या बांधलेल्या शेखरला पाहून शिवानीच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. शेखरला पाहून ते प्रेमाश्रू होते की समीरच्या मनाचा मोठेपणा पाहून कृतज्ञतेचे अश्रू होते. समीरने दोघांचा अभिष्ट चिंतन केलं आणि तो निघून गेला. लग्नाच्या गाठी ब्रह्मदेवच बांधून पाठवतो हे मात्र अगदी सत्य आहे.